दारू पिऊन जायला हवे.
अगं, त्या पाय तिथं जार आहे. काढशी तर आमचं हू काढ, नाही तर त्या नुसताच इस्तो पेट्रोल हा त्या काय दाखव.
आम्ही उपाशी राहू, पण आम्ही मागण्या मान्य करूनच घेऊन जाऊ.
हो.
आमचा पहिला रस्ता झाला पाहिजे, नाही तर आम्ही इथून जाणार नाही.
होईल, होतील, होतील मागण्या मान्य.
दाखवतोस.
बेस पाहून ठेव.
ऑफिसरचा करायचं काय? अरे, फॉरेस्ट ऑफिसरचा करायचं काय? या फॉरेस्ट ऑफिसरचा करायचं काय? लाल पावले की, लाल झेंडे की. वनपट्टे लावे झालेच पाहिजे. वनपट्टे लावे झालेच पाहिजे. कोण म्हणताय करणार नाही? कोण म्हणताय करणार नाही? अरे कौन लढेगा? कौन लढेगा? कौन लढेगा?
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.